Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आमदार सुहास बाबर यांच्या उपस्थितीत आरपीआयचा शिवसेना पक्षाला पाठिंबा. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. संविधान दिनी आमदार सुहास बाबर यांनी विटा येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून आदरांजली वाहिली. संविधान दिनाचं औचित्य साधत विटा नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी शिवसेना पक्षाच्या पॅनलला आरपीआयच्या वतीनं अधिकृत पाठिंबा जाहीर करण्यात आला. यावेळी Republican Party of India Athawale गट तालुका अध्यक्ष नवनीतजी लोंढे, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांतजी कांबळे, तालुका उपाध्यक्ष सुरेशजी कांबळे, ॲडव्होकेट तुषार लोंढे, अजित साबळे, भालचंद्र कांबळे, धर्मेश पाटील, शेखर तात्या भिंगारदेवे, संदीप मुळीक, अमर शितोळे, संजय कांबळे, लीला रामचंद्र भिंगारदेवे, गणेश लोखंडे, आनंद लोखंडे, दिलीप लोंढे, अनंतकुमार घाडगे, इसाक पिरजादे, साहिल वाघमारे, संतोष लोंढे, बशीर मुजावर आदी पदाधिकारी उपस्थित होते. या निर्णयाबद्दल आरपीआयच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे तसेच केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे आमदार सुहास बाबर यांनी आभार व्यक्त केले. आंबेडकरी जनता नेहमीच आमच्या पाठीशी ठाम उभी राहिली आहे. भविष्यात येणाऱ्या कोणत्याही अडचणी सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून मी तत्पर राहील. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला संदेश व दाखवलेला मार्ग यावरून वाटचाल करण्यास आपण कटिबद्ध आहोत, असं आमदार बाबर यांनी सांगितलंय.
प्रथमतः खानापूर आटपाडी विसापूर सर्कलमधल्या सर्व नागरिकांना मी संविधान दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. संविधान दिनानिमित्त आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास आम्ही आता सर्वांनी एकत्रितपणे अभिवादन केलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी या लोकशाही जीवन ठेवण्यासाठी संविधानाचा जन्म घातला त्या आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांना मी मानाचा मुजरा करतो. आज RPIच्या वतीनं या विटा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना जाहीर पाठिंबा त्यांनी देण्याचा निर्णय घेतला आहे. मी RPIच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि खास करून आमचे सर्वांचे नेते आणि RPIचे नेते आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांचं मनापासून या ठिकाणी मी आमच्या सर्व उमेदवारांच्या वतीनं, सर्व पक्षाच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करेन. आणि निश्चितपणे एक खूप मोठं बळ आम्हाला या निमित्तानं आम्हाला आमच्या उमेदवारांना मिळतंय. एक चांगली संधी निर्माण करण्याची या सर्वांनी आम्हाला एक संधी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. निश्चितपणे या सर्वांचा विश्वास सार्थ ठरवण्याची जबाबदारी आम्ही एकत्रितपणे पूर्ण करू. या शहरातल्या सगळ्या समाज घटकांना सगळ्यांना एका विशिष्ट विचारप्रवाहामध्ये आणून त्यांचा कसा विकास होईल यासाठी आम्ही एकत्रितपणे एकत्र येऊन काम करू.
आज संविधान दिनानिमित्त आम्ही सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चे सर्व कार्यकर्ते आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पगुच्छ अर्पण करून आम्ही आम्ही श्रद्धा आम्ही अभिवादन केलं आहे. तरी सर्व खानापूर आणि आमच्या विट्याच्या नगरीतील सर्व माझ्या नागरिकास आज संविधान निमित्त मी सर्वांना शुभेच्छा देत आहोत. तसेच आता विट्यामध्ये नगर परिषदेची जी निवडणूक चालू आहे त्या निवडणुकीला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे आम्ही एकनाथ शिंदे साहेब शिवसेना यांना जाहीर पाठिंबा जाहीर केला आहे. तरी माझ्या सर्व उमेदवारांना आमच्या RPI तर्फे पूर्ण पाठिंबा मी जाहीर करतो आणि शुभेच्छा देतो आणि त्यांनी भरघोस मतदान घेऊन निवडून यावं व नागरिकांच्या चांगल्या गोरगरिबांची सेवा करावी एवढंच त्यांच्याकडनं मी अपेक्षा करतो. जय भीम.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.